Audio Jungle. Audio Jungle.
Sane गुरुजींचे विचार काळाची गरज. अक्कलकोट शाखेच्या वतीने पुरस्कार वितरण थाटात संपन्न. आदर्श पुरस्कार मिळवलेल्या शिक्षकांनी पुरस्काराच्या माध्यमातून शिक्षणाचा दर्जा वाढविण्यासाठी प्रयत्न करावे. साने गुरुजींचे विचार आचरणात आणावे. देशाच्या भविष्यासाठी आदर्श पिढी घडवावी, असे प्रतिपादन अक्कलकोट पंचायत समितीचे गटशिक्षणाधिकारी प्रशांत अरबाळे यांनी व्यक्त केले. मंगरुळे प्रशाला अक्कलकोट येथे अखिल भारतीय साने गुरुजी कथामाला तालुका शाखा अक्कलकोटच्या वतीने तालुकास्तरीय साने गुरुजी आदर्श शिक्षकरत्न पुरस्काराचे वितरण थाटात संपन्न झाले. यावेळी अरबाळे बोलत होते. व्यासपीठावर मुंबई कथामालेचे प्रमुख कार्यवाह सुनील पुजारी, अशोक ममाणे, अशोक खानापुरे, तालुकाध्यक्ष परमेश्वर वसुरे, मल्लीनाथ पाटील, रमेश येनेगुरे, सुरेश पिरगोंडे यांची उपस्थिती होती. शिवानंद बिराजदार, मलकप्पा भरमशेट्टी, अरविंद शिंदे, कस्तुरचंद आळंद, ज्ञानेश्वर कदम, विनायक राठोड, भाग्यकांत कल्याणी, कासिम मसुलदर, वर्षाराणी हताळी, ललिता लवटे, शुभांगी गडसिंग असे तालुक्यातून अकरा शिक्षकांना शाल, सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र, गुच्छ, श्यामच्याई पुस्तक भेट देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिवप्पा साखरे, फारुख शेख, जगदेव प्रचंडे, श्रीशैल ममाणे, विठ्ठल हेगडे, वाहिद पटेल, खादीरबाशा शेख, सचिन गडसिंग, राजशेखर विजापुरे यांनी परिश्रम घेतले.